नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती मी घेऊन आलेलो आहे. तर लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न असतो की सर, आमच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे? आणि या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा प्रकारची माहिती तुम्हाला लगेच वेळोवेळी तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अनेक लाभार्थी आहेत जे दिव्यांग असतील, विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी असतील, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील, त्याचप्रमाणे वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी असतील. या सर्व लाभार्थ्यांना 1500 रुपये अतिशय महत्त्वाचे आहेत. आता दिव्यांग बांधवांना 2500 रुपये आलेले आहेत, तर ते 2500 रुपये त्याचबरोबर अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांना फक्त 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत. 1000 रुपये त्यांचे पेंडिंग आहेत. त्यांनी कागदपत्र संबंधित कार्यालयामध्ये जमा केलेले आहेत आणि तेथील कर्मचारी सुद्धा सांगतात की आमच्याकडून काम पूर्ण झालेलं आहे. आता शासन जेव्हा पैसे देईल तेव्हा तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की काही जिल्ह्यांमध्ये थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे आपले हे वितरण लेट होत आहे. यामध्ये वाशिम जिल्हा असेल, नांदेड असेल, त्याचप्रमाणे यवतमाळ जिल्हा असेल आणि भंडारा असेल, तर या जिल्ह्यांमध्ये या थोडासा DBT problem आहे आणि या DBT प्रॉब्लेममुळे तुम्हाला हे पैसे लेट येतात. तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की या जिल्ह्यांचा जर प्रॉब्लेम असेल तर आमच्या जिल्ह्यांमध्ये काय प्रॉब्लेम आहे, आमचे पैसे का येत नाही, आमचे पैसे यायला काही हरकत नाही. परंतु लक्षात ठेवा, सद्यस्थितीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा DBT द्वारे पैसे खूप प्रचंड प्रमाणात ट्रान्सफर केले जात आहेत. तर हे नुकसान भरपाईचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये DBT मार्फत ट्रान्सफर होत आहे. तर ही सर्व कामे सुरू असताना काही तांत्रिक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. तर या तांत्रिक अडचणीमुळे या DBT सर्व्हरवरती लोड आलेला आहे. या लोड आल्या कारणाने सद्यस्थितीला आपला नंबर आणखी लागेल नाही असं म्हणायला काहीच हरकत नाही. लाडकी बहीण योजना असेल, या सर्वांचा या योजनांचा DBT मार्फत पैसे ट्रान्सफर केले जातात. त्या कारणाने टप्प्याटप्प्याने का होईना पण हळूहळू हे पैसे आपल्या खात्यामध्ये यायला नक्कीच सुरुवात होईल. जो थोडासा प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम आता हळूहळू सॉल्व्ह करण्यास सुरुवात केलेली आहे. तर साधारणतः 11-12 म्हणजेच 11-12, 10, 11, 12, 13 या 3 दिवसांच्या 3 ते 4 दिवसांच्या कालावधीमध्ये DBTच्या माध्यमातून पैसे तुमच्या खात्यामध्ये देण्यासंदर्भात मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सामाजिक न्याय विशेष अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे 10 तारखेपासून तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे जमा करावे असे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. तर पैसे हे दिव्यांगांना किंवा निराधार बांधवांना देऊन टाका. तर त्यावेळेस असं कळलं की त्या ठिकाणी थोडासा काही जिल्ह्यांचा डेटा प्राप्त न झाल्यामुळे थोडे पैसे थांबलेले आहेत. त्याचप्रमाणे DBT वरती थोडासा लोड असल्या कारणाने, सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्या कारणाने हा प्रॉब्लेम होत आहे. एक लक्षात ठेवा, जर समजा आता DBT product जरी सरकारचं असलं तरी पण बॅकवर्डचा जो सर्व्हर असतो तो हा वेगळा असतो. त्यामुळे हे पैसे जरी वाटप करण्यास सुरुवात झाली आणि जर DBT ने सपोर्ट जर केला नाही तर ते पेंडिंगला जातात आणि पेंडिंगला गेल्यामुळे ते 10 ते 12 दिवस लागतात या सगळ्या गोष्टी रिकव्हरी व्हायला. त्यामुळे शासन स्तरावरती किंवा सामाजिक न्याय विशेष विभागाच्या वरती किंवा जे काही DBT सिस्टमवरती काम करणारे अधिकारी असतील त्यांना तो पुढे जाऊन त्रास होऊ शकतो. म्हणून हे पैसे थोडेसे लेट होत आहेत. यामध्ये शेतकऱ्यांचा विषय असेल, यामध्ये DBTचा प्रॉब्लेम असेल आणि डॉक्युमेंट्स सबमिशन या अनेक गोष्टींमुळे हे पैसे तुमच्या खात्यामध्ये सध्या लेट येत आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, 10 तारखेपासून तुमच्या पोर्टलवरती काम सुरू होणार आहे आणि पुढील 3 ते 4 दिवसांमध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात होईल. तर ही होती आजची महत्त्वाची अपडेट. तर मित्रांनो, लय भारी माहिती, माहिती जी बदल घडवते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.